पहिले इथली धूळ कंट्रोल करणं, इथला कचरा कंट्रोल करणं, इथले खड्डे मुक्त करणं शहर, इथले शहर स्पीड ब्रेकर मुक्त करणं, गुंडागर्दी मुक्त करणं, गुटखा मुक्त करणं, असे खूप काही टार्गेट आहेत. बुद्धिमान लोकांना, विद्वान लोकांना, होतकरू लोकांना संधी मिळाली पाहिजे अशा प्रकारचं वातावरण तयार करण्यासाठीच आम्ही भ्रष्टाचार विरोधी मोहीम जोरात चालवलेली आहे. त्याच्यामुळे आमच्याकडे खूप चांगल्या कॅन्डिडेट्सची आवक आहे. ज्या महानगरपालिकेमध्ये बहुमत मिळेल त्या महानगरपालिकेचं पाच वर्षात आम्ही सिंगापूर केल्याशिवाय राहणार नाही.
नमस्कार, मी अक्षय भारती, Nirbhay Patrakar न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आपल्यासोबत आहेत नामदेवराव जाधव सर.
निर्भय पत्रकारच्या चॅनलमध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचं स्वागत. आणि आम्ही निर्भयपणे सांगू इच्छितो की आम्ही इथल्या सर्व एकशे अठ्ठावीस जागा लढवणार आहे, मुंबईच्या दोनशे सत्तावीस जागा लढवणार आहे, पुण्याच्या एकशे पासष्ट जागा लढवणार आहे, नाशिकच्या एकशे अठरा जागा लढवणार आहे. असे जेवढे काही एकोणतीस महानगरपालिका ते सर्वच्या सर्व लढवून जास्तीत जास्त युवकांना निवडणुकीच्या माध्यमातून राजकारणात येण्याची आम्ही संधी देणार आहोत. तुम्हाला पण लढायचं असेल तर सांगा.
अं, आपलं सर विजन काय असणार आहे?
आमचं विजन आहे हे शहर धूळमुक्त केलं पाहिजे. मोठ्या महानगरांमधली मोठी समस्या एकच आहे, ती म्हणजे सगळे रस्ते, सगळे परिसर हे धुळीमुक्त आहे आणि त्याच्यामुळे महाराष्ट्र त्याचे पिंपरी चिंचवड शहर हे महाराष्ट्रातलं एक नंबरचं प्रदूषित शहर झालेलं आहे आणि त्यामुळे नागरिकांचं आरोग्य धोका झालेलं आहे. त्यामुळे पहिले इथली धूळ कंट्रोल करणं, इथला कचरा कंट्रोल करणं, इथले खड्डे मुक्त करणं शहर, इथले शहर स्पीड ब्रेकर मुक्त करणं, गुंडागर्दी मुक्त करणं, गुटखा मुक्त करणं, असे खूप काही टार्गेट्स आहेत. त्यातलं सर्वात महत्त्वाचं म्हणजे धूळमुक्त रस्ते करणं, परिसर धूळमुक्त करणं आणि स्पीड ब्रेकर मुक्त करणं आणि खड्डे मुक्त करणं, ट्रॅफिक मुक्त करणं, हे शहर ट्रॅफिकनी व्यस्त आहे ते मुक्त करणं.
स- भ्रष्टाचार मुक्त लवकरच आपला देश होईल.
हो, आमची सरळ छत्रपती शासन पक्षाची मोहीमच आहे भ्रष्टाचार विरोधात. त्यामुळे ज्या ज्या ठिकाणी भ्रष्टाचार होतोय, भ्रष्टाचार म्हणजे सोपी भाषा आहे, मी तुम्हाला सांगतो की योग्य माणसाची कामं न करणं, त्याला टाळणं आणि अयोग्य माणसाची कामं करण्यासाठी पैसे घेणं याला भ्रष्टाचार म्हणतात. आणि त्याच्यामुळे योग्य माणसांची संधी हिरावली जाते आणि त्याच्यामुळे दरवर्षी अडीच लाख लोक हा देश सोडून कायमचे निघून जातात. हे या देशासाठी खूप मोठं घातक आहे. बुद्धिमान लोकांना, विद्वान लोकांना, होतकरू लोकांना संधी मिळाली पाहिजे अशा प्रकारचं वातावरण तयार करण्यासाठीच आम्ही भ्रष्टाचार विरोधी मोहीम जोरात चालवलेली आहे. त्याच्यामुळे आमच्याकडे खूप चांगल्या कॅन्डिडेट्सची आवक आहे.
तर लवकरच आपले शहर सिंगापूर होणार का?
हो, आम्हाला ज्या ज्या महानगरपालिकेमध्ये बहुमत मिळेल त्या महानगरपालिकेचं पाच वर्षात आम्ही सिंगापूर केल्याशिवाय राहणार नाही. आमच्या पक्षाची थीमच ती आहे, आपले शहर करू सिंगापूर. जे जे सिंगापूर शहराने केलं, देशाने केलं, कारण सिंगापूर शहर देश हा जो आहे आपल्या कुठल्या एका महानगरपालिके एवढाचे वीस किलोमीटर बाय चाळीस किलोमीटर क्षेत्रफळ आणि जवळपास पासष्ट लाख लोकसंख्या असलेला देश आहे. परंतु सगळीकडे धूळमुक्त देश आहे, खड्डेमुक्त आहे, कचरामुक्त आहे, ट्रॅफिक मुक्त आहे, तुमचे स्पीड ब्रेकर मुक्त आहे. आणि सिंगापूरमधल्या प्रत्येक नागरिकाचं महिन्याचं मासिक उत्पन्न हे जवळपास बारा लाख रुपये आहे. त्याच प्रकारचं उत्पन्न या महाराष्ट्रातील सुद्धा लोकांना मिळावं यासाठी आमचा प्रयत्न आहे.